अरे देवा, पी एम किसानच्या यादीतून शेतकऱ्याची नावे कट, तुम तुमचं तर झालं नाही ना? लगेच चेक करा. तर तुमचं नाव पी एम किसान योजनेतून कापले गेले असल्यास खालील कारणे असू शकतात. लाभार्थ्याची चुकीची बँकची माहिती. तुमची बँक माहिती चुकीची किंवा अपूर्ण असल्यास तुमचे नाव यादीतून काढले जाऊ शकते. तर चुकीचा बँक खाते क्रमांक. तुम्ही अर्ज करताना चुकीचा बँक खाते क्रमांक दिला असल्यास तुमचे नाव यादीतून काढले जाऊ शकते. तर नियमाचे उल्लंघन. तुम्ही पी एम किसान योजनेच्या योजनेच्या पात्रता निकष पूर्ण करत असल्यास तुमचे नाव यादीतून काढले जाऊ शकते. तर आधार कार्ड बँक खात्याशी लिंक नसणे. तुमचे आधार कार्ड तुमच्या बँक खात्याशी लिंक नसल्यामुळे तुमचे नाव यादीमधून काढले जाऊ शकते. अर्जदाराचे वय अठरापेक्षा कमी. तुम्ही जर अर्ज करत असाल, तुमचे वय अठरापेक्षा कमी असल्यास तुमचे नाव यादीमधून काढले पण जाऊ शकते. तर पी एम किसान के ई के वाय सी पूर्ण न केल्यास, तुम्ही P M Kisan E K Y C पूर्ण केल्या नसल्यास तुमचे नाव यादीमधून पण काढू शक काढले जाऊ शकते. तर तुमचे नाव यादीतून काढले गेले आहे का नाही ते तपासायचं असेल तर मी सांगतो ते स्टेपमध्ये तुम्ही क्लिक तुम्ही जा. तर पी एम किसान पोर्टलवर P M Kisan government dot in या बेनिफिट बेनिफिक्स न्यूज वर लॉग इन करा. तर फार्मर कॉर्नर हे बेनिफि बेनिफिशरी स्टेटस हे निवडा. तर आधार कार्ड क्रमांक किंवा बँक खाते क्रमांक टाका आणि गेट स्टेटसवर क्लिक करा. तुमच्या खात्यात पैसे जमा केले केले गेले आहे की नाही हे तुम्ही पाहू शकता. तर रजिस्टर नंबर टाका आणि गेट स्टेटसवर स्टेटसवर क्लिक करा. जर तुम्हाला तुमचा रजिस्ट्रेशन नंबर माहीत नसेल तर तुमचा मोबाईल क्रमांक टाका आणि ओ टी पी टाका, तर तुमचा रजिस्टर नंबर मिळेल. होमपेज जा आणि नो your स्टेटसवर क्लिक करा. पुन्हा तुमचा रजिस्ट्रेशन क्रमांक टाका. आणि तिसरी स्टेप आहे जे बेनिफॅक्टरी beneficiary list beneficiary list निवडा. तर राज्य, जिल्हा राज्य, जिल्हा, तालुका आणि गाव निवडा. त्यात गेट रिपोर्ट रिपोर्टवर क्लिक करा. तुमच्या गावातील सर्व लाभार्थ्याची यादी दिसेल. यात तुमचं नाव आहे का नाही ते तपासा. तर त्याच्यानंतर जे चौथी लिस्ट चौथी स्टेप आहे, जर तुम्ही हेल्पलाईन नंबर हेल हेल्पलाईन नंबरवर क्लिक करा. तर P M Kisan toll free number आहे अठराशे अकराशे पंचावन्न दोनशे सहासष्ट. पी एम किसान हेडलाईन नंब क्रमांक आहे. <clears throat> त्याच्या त्याच्यानंतर हेडलाईन क्रमांक तुम्हाला खाली दिसेलच. तर हेल्पलाईन नंबरवर कॉल करू शकता तुम्ही. नवीन पी एम किसान हेल्पलाईन क्रमांक वापरू शकता, वर देखील करू शक करू शकता. तर अशा पद्धतीने पी एम किसानवर तुम्ही तक्रार करू शकता. तर <clears throat> नसेल झालं तर तुमच्या जवळच्या सेतूवर जाऊन तुम्ही ते चेक करू शकता. तर शेतकरी मित्रांनो, तर तुम्ही पाहू शकता तुमचे पी एम किसानचे पैसे आले का नाही. तर तर त्याबद्दल याबद्दल तुम्हाला माहिती कशी वाटली तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी प्रेस करा आणि व्हिडिओला लाईक करा. तर धन्यवाद.